अटक वॉरंट बजावण्यासाठी ते दोन पोलीस कर्मचारी जे आहेत ते त्या ठिकाणी गेले होते, पण हिवरे गावात एका पोलिसाला आपला जीव गमवावा लागला, कारण त्या पोलिसांवर सराईत गुन्हेगारानं लाठाकाठा घेऊन हल्ला केला. हल्ला केल्यानंतर आरोपी अनिल मेश्राम लपून बसला होता. त्यानं पोलिसांना कसा चकवा दिला याचाच वीस दिवसानंतर छडा लागला. या हत्येमागचं जे कारण त्यानं पोलिसांना सांगितलंय ते ऐकून या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय.
हिवरेचा मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल गजाड. पोलिसांच्या हत्येनंतर मारेकरी बनला मोगली. जंगलातील झाडावरती राहत होता खुनी. अनिल मेश्रामला अटक करताना पोलिसांची झाली दमछाक. अटकेदरम्यान पुन्हा दोन पोलिसांवर हल्ला. माणूस नव्हे हा तर जंगली जनावर. हा फोटो पहा, हाच तो सैतान, क्रूर कर्मा, महाविकृत अनिल मेश्राम. सैतानाचा कारनामा ऐकाल तर कपाळावरती हात माराल. अनिल हा चौदा गंभीर गुन्ह्यांतील सराईत आरोपी आहे. पेरोलवरती त्याला सोडण्यात आलं होतं. त्यानंतर तो पुन्हा कधी हजर झालाच नाही. झरी तालुक्यातील हिवरा बारसे या गावातील मंदिरावरील एका झाडावर त्यानं घर बांधलं होतं. ही माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी मग सापळा रचला. पण इथे घडलं काही औरच. जसे पोलीस आरोपी अनिल मेश्रामला पकडण्यासाठी गेले, पोलीस कर्मचारी विठ्ठल बुरजाबाडे, अंकुश बाहळे आणि रिजवान शहा या तिघांवरती या सैतानानं पुन्हा लाकडी काठीनं हल्ला केलाय. या हल्ल्यात तीन पोलीस जखमी झाले. पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी बाचाटेंना मिळाली आणि त्यांनी तातडीनं अतिरिक्त पोलीस कुमक सोबत घेत घटनास्थळ गाठलं. आरोपीच्या हिवरे गावातील मंदिरातनं मुसक्या बांधल्या. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा, वेळ रात्रीचे एक वाजता, ठिकाण हिवरे, Yavatmal. हा तो दिवस होता जेव्हा हिवरीत पोलिसांसाठी ती रात्र काळ रात्र ठरली होती. अनिल लेतू मेश्रामला विना जमानती अटक वॉरंट बजावणाऱ्या पोलीस पथकावर आरोपीनं हल्ला केला, ज्यात जमादार राजू कुलमेथे हे पोलीस कर्मचारी ठार झाले, तर दोन पोलीस कर्मचारी जखमी झालेत.
त्यानं पुन्हा दोन तीन वार केले. तर दोन तीन वार केल्यानंतर मी दोन तीन वार त्याचे हो म्हणजे हुसकले समजा, काय म्हटलं ते चुकवले दोन तीन वार. चुकल्यानंतर लगेच मी पडलो, मला चक्कर आली. आता पडल्यानंतर लगेच थोडंफार दिसत होतं अंधुक अंधुक, पण त्याचे पुन्हा दोन वार सुरूच होते. मी पलटो पुलटो करून वार चुकवत जाऊन एक हात एक वार त्याच्या हातावर घेतला मी. त्याच्यामुळे मग मी पळून राहिलो. पळून राहिल्यानंतर मग आता दुसरा तो राजू कुळमी ते जमादार आहे, मग तो आला. तो आला तर त्याला धक्काबुक्की केली आणि पाडलं. पाडल्यानंतर त्याला सपासप सपासप बिरकूर ठोकणंच सुरू केलं. दोन मिनिटात त्याला शो करून टाकला.
हल्ला केल्यानंतर आरोपी वीस दिवस फरार होता. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी शंभर पोलिसांचा फौजफाटा तैनात केला. रात्री बेरात्री पोलीस पथक आरोपीचा शोध घेत होते, मात्र तो हाती काही लागत नव्हता. मारेगावच्या जंगलात तो वास्तव्यास राहत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी जंगलात जंगजंग पछाडलं, मात्र तो काही सापडेना.
पोलीस कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले याचं प्रमाण जे आहे ते दिवसागणिक वाढत चाललेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये गृहमंत्री असलेल्या मुख्यमंत्र्यांनी वेळीच लक्ष घालून या संपूर्ण गुन्हेगारांना ज-, जेरबंद करावं, या गुन्हेगारांच्या लवकर मुसक्या आवळाव्या अशीच मागणी पोलिसांकडून होत आहे.
अनिलनं मोगलीसारखा वेश धारण केला होता. तो झाडावरती राहून किडे, जंगली जनावरांचं मांस खाऊन जगत असल्याची धक्कादायक माहिती त्याच्या अटकेनंतर समोर येते. चौदा गुन्ह्यांमध्ये फरार या जनावराच्या अटकेनंतर आता कुठे पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. Vivek Gawande, T V nine Marathi, Yavatmal.